चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो.
गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला चुकूनही या रंगाची साडी नेसवू नका.
गुढीला शक्यतो आपण हिरव्या, पिवळ्या, केशरी रंगाची साडी नेसवावी. चुकूनही काळ्या रंगाची साडी या दिवशी गुढीला नेसवू नका. ही साडी मात्र न घातलेली, न धुतलेली, नवी कोरी असावी. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली असे म्हटले जाते आणि याच दिवशी प्रभू श्री रामचंद्र 14 वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीमध्ये परत आले होते आणि म्हणून लोकांनी मोठ्या उत्साहाने घरोघरी तोरणं बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजेच गुढीपाडवा. तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा प्रचलित आहे.